बोलती पुस्तके, ज्यांना वाचनाचा नाद त्यांना बोलती पुस्तके घाली साद. आमचं चॅनल सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब करायला इतरांनाही सांगा. नमस्कार श्रोते मित्र हो, बोलती पुस्तके सादर करीत आहे ज्येष्ठ लेखक दि. बा. पाटील लिखित कादंबरी घामाचे अश्रू, प्रकरण आठवे. रात्री जेवणाच्या वेळी घरात सगळ्यांची पंगत एकाच वेळी बसली. नामदेवर सुट्टीवर आला म्हणून त्याच्या आईनं त्याच्यासाठी गोडधोड स्वयंपाक रांधलेला, त्यामुळं सगळं घरच आज प्रसन्न होतं. जेवताना नामदेवानं मुद्दामच सगुणाच्या लग्नाचा विषय काढला. तो वडिलांना म्हणाला, आबा, ताईच्या लग्नाचं काय केलं सा? काय करायचं, लवकरातला मोहतूर बघून टाकायचं उरकून, असं आबा म्हणाले. गंभीर होत नामानं विचारलंय, आबा, पैशांचं काय केलं सा? नाही म्हटलं, आधीच खूप कर्ज आहे, शिवाय पाहुणे खूप मोठे आहेत म्हणता, मग त्यांच्या इज्जतीनंच खर्च करावा लागेल ना. त्याची आई म्हणाली, नामदेवा, तुला र का काळजी, तू आपली तुझी शाळा शिक, इकडचं काय बी डोसक्यात घेऊ नगस, आम्ही हाय अजून बळकट. आईनं नामदेवाला निरुत्तर केला. सगुणा सगळी चर्चा ऐकत होती, पण ती काहीच बोलत नव्हती. तेव्हा सगुणाकडे बघून नामदेव म्हणाला, ताई, तुला पसंत आहे ना मुलगा? ती लाजली. नामदेव काय समजायचं ते समजला. तो गालावर हसू आणून म्हणाला, ताईला पसंत आहे असं दिसतंय, मग असू देत, आपण करू काहीतरी. आणि त्यानं विषय बदलला. गप्पा गोष्टी करीत जेवणं संपली. आपल्या मित्रांना भेटायला नामदेव घराबाहेर पडला. नेहमीप्रमाणे मारुतीच्या देवळापुढच्या दगडी पायऱ्यावर येऊन बसला. हळूहळू मित्रही गोळा होऊ लागले. त्यांचा रोज रात्रीचा चकाट्या पिटायचा हा अड्डाच होता. लोहाराचा हनुमा आला, मान्यांचा जगू आला, करवड्याचा बंडा आला, गुरुवाचा सदू आला. अशी 5-7 जणांची कंपनी जमली. बघता बघता गप्पांना व विनोदाला रंग चढला. बोलता बोलता बंडानं विचारलं, नामा, तिकडं काय मैत्र मिळवलंस का नाहीस? अरे खूप मित्र आहेत आपले, सगळे हॉस्टेलच ओळखीचं झालंय. माझा जिवलग मित्र रूम पार्टनर अमर देशपांडे हा ब्राह्मणाचा मिळाला, त्यामुळं मी भाग्यवान ठरलो, असं नामदेव म्हणाला. त्यावर जगू म्हणाला, बामण मैत्र केलास म्हणून कसला आले रे भाग्य? लेका बामणाची जात आपल्या संग लई तुसडी वागती म्हण. जगूचा गैरसमज दूर करीत नामा म्हणाला, हा हा गैरसमज आहे. अमर देशपांडे खूप हुशार आहे, अगदी भावासारखा वागतो. त्यानं मला देवधर्माचं खूप स्तोत्र शिकवलीत. तो फार धर्माभिमानी वागतो बघ. सदूनं नामाला स्तोत्र म्हणण्याचा आग्रह केला. त्याबरोबर नामानं श्री गणेशाचं अथर्वशेष तोंड पाठ म्हणून दाखवलं. त्याचे सगळे मित्र त्याच्या तोंडाकडे पाहतच राहिले. हनुमा म्हणाला, आता गावातल्या कुलकर्णी काकाला बोलवायची गरज उरली नाही, आता तूच या गावचा बामन. त्यावर नामा म्हणाला, नको बाबा, ब्राह्मण होण्यापेक्षा त्यांच्यासारखा विद्वान होईन. त्याच्या मित्रांना काही समजलं नाही. बराच उशीर झाला. रात्र वाढली, गप्पा संपल्या. सगळे उठून आपापल्या घरी गेले. नामानही वाड्यात आला. वाडा झोपलेला. नामानं हळूच दार उघडून मधल्या अंधाऱ्या माळीत वाकळीची घडी अंतरली. त्यावर अंग झोकून दिलं. तो अंथरुणावर या अंगावरून त्या अंगावर करीत राहिला. त्याच्या डोळ्यात झोप उतरत नव्हती. आता नजरेसमोर पुन्हा अनु आली. त्याच्याशी गोडी गुलाबीनं वागणारी अनु, त्याच्यावर प्रेम करणारी, त्याच्याशी लगट करणारी अनु. गुरे हिंडवते, शाळेचं तुटपुंज ज्ञान, पण गुरा पाठीमागं माळ रारावून फिरताना तिने जीवनाच्या शाळेचा केवढा अभ्यास केला. म्हणून तर ती पाण्यात खडा टाकून आपल्यासारख्या शहाण्या माणसांना कोडं घालते. तिचं कोडं आपल्या बुद्धी बाहेरचं, न सुटणारं. तिच्या बुद्धीपुढं हार पत्करावी लागली. तिचं कोडं खरंच जर आपण आपल्या वास्तव जीवनात सोडवलं तर ती कायमची आनंदी होईल. पण तिचा दारुडा बाप तो आपल्या खोट्या इज्जतीला पणाला लावेल, गाव गोळा करेल, पोरीची अबूर लुटली म्हणून आळ घालेल, त्याचे भाऊबंद उठवून बसवेल, जगदाळ्याच्या पोरानं लेक पळवली म्हणेल आणि आपल्या घरादाराला त्रास होईल. पण आपणच जर आपल्या घरात सांगून पुढे आणखीन 2-3 वर्षांनी तिला स्वीकारली तर? शिक्षण पूर्ण करून तसंच करू. शक्यतो व्यवहारानं झालं तर हंबीर शिंदे नाही म्हणायचं नाही, उलट आपल्याच घरातून विरोध होईल. आबा म्हणतील गावातल्या गावात सदानकदा गल्लीनं दारू पिऊन फिरणारा पाहुणा नको. आई म्हणेल तू एवढा शिकला सवरलास, मग अडाणी पोरगी कशाला पाहिजेल? घरी एक ना अनेक प्रश्न उभे राहतील.
बघूया, आत्ताच विचार करण्यात अर्थ नाही, त्या त्यावेळी निर्णय घेऊ, असा विचार करीतच तो एका कुशीवर वळला व निद्रेच्या अधीन झाला. दुसऱ्या दिवशी सकाळी आवराआवर करून त्यानं सातारला जायची तयारी केली. गावाहून जाणारी एसटी ही सकाळी 9 वाजता होती. ती आटपाडीवरून यायची. त्याचा आवरल्यावर आईनं न्याहारीसाठी दही भाकरी व हिरव्या मिरच्यांचा ठेचा दिला. त्यानं पोटभर न्याहारी केली. 4-5 भाकरी फडक्यात घालून त्याच्यावर झुणका घालून बांधून दिल्या. त्यानं आपल्याबरोबर आणलेली छोटीशी बॅग भरली. पण का कुणास ठाऊक, गाव सोडण्यासाठी त्याचं मन राजी होत नव्हतं. त्याला वाटायचं निदान जाता जाता अनुला तरी भेटून जावं, तिचा निरोप घ्यावा. म्हणून त्यानं मुद्दामच देवाला जायचं निमित्त केलं. देवळाकडे जाताना तो अनुच्या घरासमोरून गेला. तिच्या घरासमोरच्या दगडी पारीवर तिचा बाप बसलेला. सकाळी सकाळी त्यानं दारू झोकलेली. तसा गावातल्या बळीमांगाचा दारूचा अड्डा पहाटेपासूनच सुरू व्हायचा, कारण गावातले दारुडे पहाटेच त्याच्या छपरापुढं हजर असायचे. बळी साखर झोपेत असला तरी त्यांच्यासाठी त्याला उठावंच लागायचं. अनुचा बाप ही बळीचंच गिराईक होता. अनुच्या घरापुढे येताच नामदेवाची पावलं क्षणभर थांबली. त्यानं शोधक नजरेनं तिच्या घराकडं पाहिलं. हंबीर शिंदेचं तांबारलं डोळं नामदेवावर रोखलं. हंबीरनं त्याच्याकडे बघतच गालावरून खाली आलेल्या कल्ल्यात मिसळल्या ओठावरच्या झुपकेदार मिशावर हात फिरवला. नामानंही त्याच्याकडे पाहिलं. त्याला त्याच्या गळ्यात लोंबणारा कुऱ्हाडीसारखा छोटा ताईत दिसला. त्याच्या अंगावरचा 3 बटनांचा सदरा खूप मळला होता. खालचं धोतरी जीर्ण झालेलं. एका नजरेत त्यानं हंबीरला निरखला आणि अनु दिसत नाही असं लक्षात आल्यानंतर पाऊल उचललं. त्याचवेळी हंबीर म्हणाला, कोण र तू? त्या शिरपा जगदाळ्याचा पोरगा तर नव्ह? काय काय पाहिजे तुला? असं त्यानं एका पाठोपाठ 3 प्रश्न केलं. पण त्याच्या एकाही प्रश्नाचं उत्तर न देता नामदेवानं देवळाचा रस्ता धरला. तो पाठीमागून काही बाई बडबडला. त्यानं दुर्लक्ष केलं. 9 वाजत आले. गाडीची वेळ झाली. नामा घरातल्या सर्वांचा निरोप घेऊन बॅग उचलून घरातून बाहेर पडला. तो गावाबाहेरच्या बस थांब्यावर आला. तिथं प्रवाशांना थांबण्यासाठी छोटंसं पत्र्याचं शेड होतं. त्या शेडच्या पायरीवर बॅग ठेवण्यासाठी तो शेडपर्यंत गेला आणि पुढंच त्याला अनु दिसली. ती शेडमधल्या लाकडी बाकावर बसली. त्याला पाहून ती उठून उभी राहिली. बाकी शेडमध्ये कोणी नव्हतं. 4 प्रवासी होते, पण ते शेडच्या बाजूला असलेल्या लिंबाच्या झाडाखाली एसटीची वाट पाहत उभे होते. अनुला पाहून तो आनंदित झाला. तो पायरीवरून शेडमध्ये गेला. हातातील बॅग बाकावर ठेवत तिला म्हणाला, अनु, तू कुठे चाललीस?
साताऱ्याला, तिनं हसत उत्तर दिलं. एकटीच? त्यानं विचारलं. एकटी नाही, तू आहेस की, ती खोचकपणे बोलली. त्यावर तो म्हणाला, अनु, पुरे झाली चेष्टा, खरंच सांग कुठं चाललीस? ती त्याच्या नजरेला नजर लावून म्हणाली, चेष्टा केली तुझी, कशाला कुठं जाते या. सकाळी मला करवड्याचा बंडा भेटलेला, त्याला विचारलं नामा भेटला का नाही, तर म्हणाला राती बसलो होतो गप्पा मारीत, तो सकाळच्या गाडीनं जाणार आहे, म्हणून तासभर झाला इथं येऊन म्या तुझी वाट बघत बसली आहे. आणि काय सांगू बोल. अनु मनापासून बोलली. तो बेचैन झाला. तो म्हणाला, अनु क्षमा कर, तुला समजून घ्यायला चुकलो मी. ती म्हणाली, मला आपल्या माणसाची चूक बी काय कळत नाही, कळतंय फक्त तुझं मन, म्हणून तर हितवर आली या. तेवढ्यात यष्टी आली. ती शेड पुढं थांबली. तिच्या दारापुढं चढणारे धावले, उतरलं कोणीच नाही. तोही घाईनं यष्टीकडे बॅग घेऊन पळाला. शेवटचा प्रवासी असल्यानं क्षणभर यष्टीच्या दरवाजातच थांबला. आत बॅग ठेवून त्यानं हात उंचावून शेडमध्ये उभ्या असल्या अनुचा निरोप घेतला. एसटी सुरू झाली. तिनंही हात उंचावला आणि तिच्या दुथडी भरून आलेल्या डोळ्याने तो घायाळ झाला. सगुणाच्या लग्न मुहूर्ताच्या हालचाली सुरू झाल्या. सोनपूरच्या पाहुण्यांचा बहिर्जी पाटलांचा निरोप संभानानापर्यंत आला. नुकताच चैत्र पाडवा पार पडलेला. लग्नाचे मुहूर्तही सुरू झालेले. गावोगावी लग्नांची धांदल सुरू झालेली. भटजी मंडळींची वानवा भासू लागली. सोनपूरच्या पाहुण्यांना त्यांच्या मुलाच्या प्रतापच्या लग्नाचे वेध लागले. लग्न ठरवून बरेच दिवस झालेले, त्यामुळं आता एखाद्या चांगल्या मुहूर्तावर लग्न उरकून मोकळं व्हावं असा बहिर्जी पाटलांनी निश्चय केला. मग त्याने आपला निश्चय पांढरवाडीच्या आपल्या लग्नात मध्यस्थी असल्या पाहुण्यांना संभानाना कळवला. लग्नाचं जे काय असेल ते संभानामार्फतच व्हावं असा पाहुण्यांचा विचार. सर्व काही संभानानाच ठरवेल असा त्यांचा मनसुबा. त्यामुळं खऱ्या अर्थानं संभानानाला या लग्नाचं पुढारीपण मिळालं. त्या पुढारीपणाच्या आविर्भावातच सकाळी सकाळी संभानानं श्रीपतीच्या वाड्यात प्रवेश केला. संभानानाला बघून श्रीपती पुढच्या सोप्याच्या पायरीपर्यंत येत म्हणाला, राम राम नाना, या या, येरवाळ येणं केलं सा. राम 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 असं म्हणत संभानाना सोप्याच्या पायऱ्या चढला. मधल्या चौकडीजवळ भिंतीला लागून श्रीपतीनं जेन अंतरलं. त्याच्यावर एक तक्क्या आणून ठेवला. संभानाना खरं तर पाहुण्याचा पाहुणा, पण आता लांबून का होईना तो श्रीपतीचाही पाहुणाच झालेला. त्यामुळं श्रीपतीनं त्याचं आगत स्वागत केलं.
तोही पाहुण्याच्या तोऱ्यातच तक्क्याला टेकून जेनावर बसला. अंगावरच्या खादी कपड्यांमुळे तो पुढाऱ्यासारखा दिसत होता. त्यानंही एक वेळ आपल्या अंगावरच्या खादी कपड्यावरून नजर फिरवली. श्रीपतीनं त्याच्या पुढ्यात पाण्याचा तांब्या अबदारपणे ठेवला. आत यशोदानं चहाचं भांडं चुलीवर चढवलं. श्रीपती त्याच्या शेजारी बसला. तो काही बोलणार एवढ्यात संभानानाच म्हणाला, अरे शिरपा, तुला व्यवहार कळतो का नाही? त्याच्या प्रश्नानं श्रीपती हादरलाच. तो चटकन म्हणाला, काय चूक झाली म्हणायची? अरे लगीन ठरवून किती दिवस झालंय? महिना झाला असेल, असं श्रीपती म्हणाला. मग पुढची वाट चालायची आहे का नाही? का ह्यो नाद सोडायचा आहे? अच्छा अच्छा, असं कसं म्हणता? मग असं हातावर हात ठेवून किती काळ बसायचं? स्वतःला सावरत श्रीपती म्हणाला, खरं आहे तुमचं नाना, म्या पण त्याच काळजीत आहे. म्हणलं पाहुण्यांचा सांगावा आला की लागायचं कामाला. संभानाना म्हणाला, पाहुण्यांचा सांगावा घेऊन आलोया मी, त्यासनी लग्नाची घाई आहे. क्षणभर श्रीपती गप्प झाला. त्याच्या नजरेसमोर लग्नाचा खर्च उभा राहिला. काय उत्तर द्यावं ते त्याला समजेनासं झालं. तेवढ्यात आतून दोन चहाच्या कपबशा घेऊन यशोदाच मधल्या चौकटीपर्यंत आली. चौकटी आडूनच श्रीपतीला म्हणाली, पाहुण्यासनी चहा द्या. श्रीपतीने चटकन उठून तिच्या हातातून कपबशा घेतल्या. एक संभानाच्या हातात देऊन दुसरी आपल्या तोंडाला लावली. दोघांचाही चहा पिऊन झाला. पुन्हा नानानं विचारलं, मग काय कळवू पाहुण्यासनी? मगापासून दोघांचंही संभाषण चौकटी आड उभ्या असलेल्या यशोदानं ऐकलं होतं. त्यामुळं श्रीपती बोलत नाही असं बघून तीच म्हणाली, आत्ता विचार कसला करायचा? आम्ही बी पाहुण्यांच्या सांगाव्याचीच वाट बघित होतो. आता आलाय सांगावा तर लागायचं कामाला. श्रीपतीच्या आधी त्याच्या बायकोनच उत्तर दिलं. त्यावर श्रीपती म्हणाला, बरं आता पुढचं कसं करायचं ते तुम्हीच बैजवार सांगा. सावरून बसत संभानाना म्हणाला, सांगायचं म्हणजे पहिल्यांदा नवरा नवरीची कपडे घ्यायला पाहिजे. त्यासाठी बस्ता कवा काढायचा ते ठराय पाहिजे हाय. मग त्याच दिवशी लग्नाचा मुहूर्त बी पक्का करून टाकू. खरं आहे, एखादा चांगला दिवस बघायला पाहिजे, असं श्रीपती म्हणाला. त्यावर नाना म्हणाला, बस्ता काढायला कशाला पाहिजे दिवस? येईल तो दिवस चांगलाच म्हणायचा. जमलं तर उद्याच्या सोमवारीच कोल्हापुरात जाऊन बस्ता काढूया. तसं पाहुण्यासनी बिकळवून टाकतो. नाना एका दमात बोलून गेला. श्रीपती हाताची बोटं मोजत म्हणाला, आज बुधवार आहे, म्हणजे अजून 5 दिवस बाकी आहे ते, असं बोलून तो थांबला. यशोदा म्हणाली, आला दिवस चांगलाच म्हणायचा आणि काढायचा बसता. सोमवार तर सोमवार, कळवा पाहुण्यासनी. यशोदानं सांगून टाकल्यावर मान डोलावत श्रीपती म्हणाला, सोमवारी भावकीतली 4 माणसं घेऊन पहिल्या एसटीनं निघू. पाहुण्यासनी बी टायमात या म्हणावं. कोल्हापुरात कंच्या दुकानात जमायचं का ST स्टँडवर जमायचं ते विचारून घ्या. स्टँडवर जमूया, तसं पाहुण्यासनी कळवतो, असं संभानाना म्हणाला. श्रीपतीचा होकार घेऊन संभानाना उठला. सोप्याच्या पायऱ्या उतरून वाड्याच्या दरवाजातून बाहेर पडला. तो जाताच श्रीपती म्हणाला, ही व्याध कशी पाहुणा झाली कुणाला ठाव. ह्यो आपल्यालाच लग्नात चेंगरायला बघणार असं दिसतंय. यशोदा म्हणाली, तसं कशाला म्हणायचं, किती झालं तरी तो सोनपूरकरांचा जुना पाहुणा आहे, तो त्यांचंच हित बघणार. पण पाहुणं चांगलं आहे ते नाही ते दमवायचं आपल्याला. यशोदानं श्रीपतीला नव्या पाहुण्याबद्दल असा विश्वास दिला. पण यशवदे, असं म्हणून श्रीपती थांबला. ह्यो तुमचा पण आणि काय म्हणायचा, लगीन करायलाच पाहिजे ना मग, असं यशोदा म्हणाली. दम घेत श्रीपती म्हणाला, लई घाई झाली म्हणायची, जरा पैशा अडक्याचा विचार करायला पाहिजे होता. यशोदा तिटकारानं म्हणाली, आता पैसे नाहीत म्हणून लगीन मोडायचं आहे काय? काहीतरी करून जुळणी करायलाच पाहिजे आहे ना. नाही पण सोन्याची सुरी पोटात घालून घेतल्यावाणी झाले मला. लेकीचा संसार सोन्यासारखा होईल ह्याचा काय विचार आहे का नाही? विचार आहे पण पैसा नाही, त्याला काय करायचं? लेकीचं बाप हायसा, काहीतरी कराय नको का? तुझं बी खरं आहे म्हणायचं खरं, असं म्हणून खजील झाल्यासारखा श्रीपती जेनावरून उठला आणि रानाच्या वाटेला लागला. धन्यवाद. उर्वरित कादंबरी पुढील भागात उपलब्ध आहेत. तिथे प्रत्येक कादंबरीचे सर्व भाग एकत्रित मिळतील. त्यामुळे सध्या सुरू असलेल्या क्रमशः कादंबरीच्या पुढील भागासाठी वाट पाहण्याची गरज नाही. तुमच्या वेळेनुसार तुम्ही संपूर्ण कादंबरी सलगपणे ऐकू शकतात आणि साहित्याचा आस्वाद घेऊ शकता. कृपया आमच्या चॅनलच्या होमपेजवर जाऊन प्लेलिस्ट चेक करा आणि तुमची आवडती कादंबरी निवडा. धन्यवाद.